मी तुम्हाला प्रश्न विचारतोय आरक्षणाचा प्रश्न राहिलाय कुठं काय प्रश्न झालाय आपली पहिली मागणी होती ज्या मागणीला मंत्रिमंडळामध्ये माझ्यासारख्या एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून मराठा आरक्षणाच्या चळवळीतला एक कार्यकर्ता म्हणून मंत्रिमंडळात पहिल्यांदा भूमिका घेतली की हो निजामकालीन दस्ताप्रमाणे मराठवाड्यात आज कुणबीचे प्रमाणपत्र देण्याची गरज आहे कारण आज आमचे मराठे एकरावरून गुंट्यावर आले त्याच्यासाठी हे जर सर्टिफिकेट मागत असतील तर हे देणं गरजेचं ही भूमिका मी स्वीकारली तो निर्णय झाला जेवढे जा संबंध राज्यभर कुणबीचे प्रमाणपत्र मिळाले अभिमान वाटतो सांगायला या बीड जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून सर्वाधिक तुर्बींचे प्रमाणपत्र या बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी सत्तर हजार प्रमाणपत्र बीड जिल्ह्यात आतापर्यंत देण्यात आले आतापर्यंत देणं चालूच आहे आणखी का हे केलं चुकीचं केलं आम्ही हे सरकारनं केलं जनांक पाटील साहेबांचं आंदोलन होत त्या आंदोलनाचा सन्मान सरकारने लागला पहिली मागणी होती ती मान्य केली त्याच्यानंतर म्हणल्या सकाळी मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिलं गेलं पाहिजे मागताना आकडा जास्त होता पण कायद्यामध्ये आणि तो कायदा टिकावा यावेळेस तो सुप्रीम कोर्टाने कसल्याही प्रकारे रद्दबातल केला नाही पाहिजे ही सरकारने अगोदरच काळजी घेतली जबाबदारीपूर्वक सांगतोय विशेष अधिवेशन बोलवा बोलवलं कायदा केला दोन्ही सभागृहात दोनशे अठ्ठ्याऐंशी आणि वरचे अठ्ठावन बाकी जागा रिकाम्या होत्या वरच्या म्हणजे तिथं आमदारच झाले नव्हते कारण नगरपालिका झाल्या नव्हत्या जिल्हा परिषद सदस्य झाले नव्हते म्हणजे नगरसेवकाला जिल्हा परिषद सदस्याला जे आमदार करायचा आहे संधी आहे ते मतदारच नव्हते त्यामुळे आता सगळ्या दोन्ही सभागृहातल्या सर्व पक्षांनी हा कायदा केला कायदा केला कायदा चॅलेंज केला हायकोर्टात ज्यांनी कोणी केला असेल ज्याच्या मनात पाप केला पण हे सरकार आहे की पहिल्या तारखेला असतो कायदा हायकोर्टात टिकून दाखवून दिला आणि दहा टक्क्याप्रमाणे जाहिराती नोकरीच्या त्या दहा टक्क्याच्या आर्थिक दृष्ट्या मागासले म्हणून त्या दहा टक्क्याप्रमाणे जागाची भरती सुद्धा सरकारने चालू केली तर सरकारच्या मनात पाहत आहे आता आरक्षण राहिलंय कुठं आरक्षणाचा मुद्दा राहिलेला नाही आहे आता राहिलं सगा सोयाच बरोबर आहे जरांगे पाटील साहेबांचं म्हणणं आहे जे सगळ्या स्वरांना समर्थन देणार आहे त्याचं आमचं समर्थन आहे मग आम्ही कधी विरोध केला मी तर सरकार म्हणून मी सरकारचा आभार मानतो की तिने मागण्याचा जरांगे पाटील साहेबांचा सरकारने सन्मान केला एवढंच नाही तर मराठा समाजाच्या प्रत्येक लहानपासून मोठ्या माणसाचा सरकारने सन्मान केला आणि सगळ्या सोयऱ्याचं सुद्धा जाहीर प्रकटन काढलं कारण डायरेक्ट जी आर सगळ्या सोयऱ्याचा काढता येत नाही